ज्यांनी बंदीच्या काळामध्ये तब्बल 18 बैल सांभाळले असे गुंडाभाऊ पवार नांदवळकर हे सुद्धा आजच्या मैदानावरती उपस्थित झाले. आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
आता सुंदर अशी गाडी पाली सरपंच सुनील बागडे, नितीन धुले, रणजित फडतरे यांचा या ठिकाणी आदत किंग सर्जा आणि तिथुला सायराज एंटरप्राइजेस रमेश शेटकडू महाकाल ग्रुप मुळशी आणि सायराज एंटरप्राइजेस रमेश शेटकडू वालिवली 38 38 यांचा वजीर.
गाडी क्रमांक या मैदानातील 19 पळतो आणि 19 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? मधल्या रानात टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकरांनी. गाडी क्रमांक 19 चा निकाल तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आई बेकराई माता प्रसन्न शिवशंभो प्रसन्न अमित सेठ डोरे आयुष दादा उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली आयोजक उमेश शेठ हरपळे, अमित शेठ डोरे फुरसुंगी आणि रुपेश शेठ.